काल देगलूर येथे राज्यस्तरीय मातंग समाज अनुसूचित जाती उपवर्गीकरण परिषदेचे आयोजन सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमात पद्मश्री पुरस्कार प्राप्त मंदा कृष्णा मादिगा यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच एस सी उपवर्गीकरण आरक्षणासाठी मादिगाने चलो मुंबईचा नारा दिला. यावेळी देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, व्यंकटराव पाटील गोजगावकर, मारुती वाडेकर, सुभाष अल्लापूरकर, ॲडव्होकेट एन जी सूर्यवंशी सह अनेक पक्षाचे व ने- अ, संघटनेचे नेते, पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
परिषद हा कार्यक्रम समाजाला भविष्यामध्ये न्यायाच्या भूमिकेकडे, परिवर्तनाच्या लढाईकडे नेणारा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि समाजाला आरक्षणाचं जे मार्गदर्शक आमचे या मत कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहे. तेलंगणामध्ये आपण एवढं
ముంబైలో లక్షలాది మందితో ఒక పోరాటానికి సిద్ధం చేస్తామనేసి కూడా గుర్తు చేస్తాం.
Sir, what is role of next?
Deglur येथे देगलूर येथे पद्मश्री मंदा कृष्णा मादिगा जे अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचे प्रणेते आहेत आणि संबंध देशातील अ, वंचित अनुसूचित जातीतल्या वंचित जातीचे नेते आहेत, यांचं आज इथं आगमन झालं. त्यांचा आम्ही सरद सत्कार केला. तर यानंतर महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचाच विषय शिल्लक आहे आणि त्या विषयासाठी महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येनं समाज मुंबईसारख्या ठिकाणी जमा करणे किंवा तशा पद्धतीची चळवळ उभी करणे आजपर्यंत शक्य झालं नाही. तर ते माननीय मंदा कृष्णा मादिगा साहेब याच्या पुढील दोन व दोन महिने ना- महाराष्ट्रामध्ये राहून प्रत्येक जिल्हा जिल्ह्याचा दौरा करून दहा कमीत कमी दहा लाख मातंग समाज मुंबईच्या मुंबईमध्ये अ, घे- घेऊन जाऊन आणि प्रश्न सोडल्याशिवाय, वर्गीकरण झाल्याशिवाय परत येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका अण्णांनी मांडलेली आहे. आणि आमचं दुर्दैव असं आहे की अण्णांनी सांगितलं की इथले चंद्रचूड साहेब महाराष्ट्राचे सुप्रीम कोर्टाचे अ, जज, माननीय गवई साहेब महाराष्ट्राचे, आणि ते जजमेंट घेऊन जवळपास चौदा पंधरा महिने झाले, समिती नेमून जवळपास बारा महिने झाले. त्या समितीला दोनदा दोनदा कालच मुदतवाढ दिली, जे की त्यांच्याकडे लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा रिपोर्ट आहे, त्यांच्याकडे आमचे एक अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीचा महाराष्ट्राचा अहवाल आहे, बार्टीचा एक स्वतंत्र अहवाल आहे, असे तीन तीन अहवाल आहेत. टोटल डाटा त्यांच्याकडे आहे. टाटा इन्स्टिट्यूटकडून, सोशल सायन्सेस इन्स्टिट्यूटकडून घेतलेला डाटा त्यांच्याकडे आहे. तर केवळ आणि केवळ टाइमपास, वेळ काढण्यासाठी यांनी अशा पद्धतीनं परत सहा महिन्याची मुदतवाढ करून दिलेली आहे आणि ते आम्हाला मान्य नाही. म्हणून माननीय मंदा कृष्णा मादिगा साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये येत्या दोन महिन्यामध्ये दहा लाख मातंग समाज मुंबईला आम्ही घेऊन जाणार. तशा पद्धतीचा दृढ निश्चय करण्यासाठी, तशा पद्धतीची महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी मान्य मंदा कृष्णा मादिगा साहेबांच्या नेतृत्वात आज इथं अशा देगलूर नगरीमध्ये आमच्या सर्व मातंग समाजाच्या टीम करून अशा पद्धतीचं काय.
पण सर, अनेक राज्य अनेक राज्यामध्ये जसं तुम्ही म्हणताय, अनेक आता जसं बघा ते अनेक राज्यामध्ये वर्गीकरण लागू झालेलं असं म्हणतात, पण इथं महाराष्ट्रामध्ये बीजेपी असेल किंवा राष्ट्रवादी महाविकास आघाडी किंवा महायुती असेल, या दोघांनी इथं या ठिकाणी जसं वर्गीकरण करायला पाहिजे. तुम्ही आता मंत्रालयामध्ये गेलात, मग अनेक मुख्यमंत्री तुम्हाला आतापर्यंत काय सांगितले, तुम्हाला काय आश्वासन दिले?
मुख्यमंत्र्याकडे बारा मेला बैठक झाली, जवळपास पंचेचाळीस मिनिटं. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तिथं सांगितलं की लवकरात लवकर वर्गीकरण करतो, सरकार त्या बाजूने आहे. पाच सेक्रेटरी होते, जवळपास मंत्रालयातले सर्व अधिकारी होते आणि महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचे सर्व प्रतिनिधी होते. ते केलं, त्याच्यानंतर दिवस गेले. मग काल एक ऑगस्टला पुण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना कोणी न बोललेला असताना लवकरात लवकर मी वर्गीकरण जाहीर करेन असं स्वतः बोलले आणि एवढं सर्व करून सुद्धा काल त्याला सहा महिन्याची मुदतवाढ दिली. ही आमच्या डोळ्यात धुळफेक आहे. सरकार चालढकल करत आहे. आम्ही जरी सत्तेतल्या पक्षातील असलो तरी आम्हाला हे मान्य नाही. बदर समितीकडे अहवाल तयार आहे, सर्व डाटा तयार आहे. त्यांनी तात्काळ शासनाने स्वीकारावं आणि शासनाने त्यावर अंमलबजावणी नाही केलं तर मंदा कृष्णा मादिगा अण्णाच्या नेतृत्वाखाली देश पातळीवरून सुद्धा मुंबईमध्ये मातंग समाज तिथे येईल आणि महासरकारला निर्णय घेण्यास आम्ही भाग पाडू.
सर, ज्या पद्धत सर सर ज्या सर ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मराठा समाजाचे सर्व नेत्यांनी ज्यांना जे जे पद होते ती सगळ्याचा त्याग केला, हीच भूमिका आपल्या समाजाची राहणार आहे का येणाऱ्या काळात? आपल्या पदाला त्याग करणार का समाजासाठी?
अहो, आपल्याकडे आहेतच कोणाकडे काय पद. आमचे इनमिन दोन आमदार निवडून आलेले, एक एम एल सी झालेला आहे. कोणी मंत्री नाही, कारखानदार नाही, कोणत्या सहकारी संस्था नाही, शिक्षण संस्था नाही. आमच्याकडे हाय काय म्हणून.
तर शेवटचा सर, शेवटचा प्रश्न याच्या.